नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपणही आपल्या घरात स्वामींच्या मूर्ती किंवा फोटो ठेवण्याचा विचार करत असाल किंवा तुमच्या घरातील स्वामींची मूर्ती सध्या योग्य ठिकाणी आहे की नाही अशा शंका तुमच्या मनात असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. अनेकदा भक्तिभावाने आपण मूर्ती किंवा फोटोची स्थापना करतो, पण आपल्याला योग्य दिशा किंवा योग्य नियम माहिती नसतात. तुम्हाला माहीत आहे का की चुकीच्या दिशेने किंवा चुकीच्या जागी ठेवलेल्या स्वामींची मूर्ती किंवा फोटो आपल्या भक्तीला आणि घरातील शांततेला बाधा सुद्धा आणू शकते. चला तर मग आज आपण वास्तुशास्त्र आणि धार्मिक मान्यतेनुसार श्री स्वामी समर्थांच्या मूर्ती किंवा फोटोच्या स्थापनेचे योग्य नियम काय आहे हे सविस्तर जाणून घेऊया. अनेकांना हा प्रश्न पडतो की घरात स्वामी समर्थांचा फोटो किंवा मूर्ती नेमकी कुठे ठेवावी, कोणत्या दिशेला ठेवावी, जेणेकरून घरात सकारात्मक ऊर्जा आणि श्री स्वामींचा आशीर्वाद कायम राहील. तर सर्वप्रथम आपण योग्य दिशा जाणून घेऊया. वास्तुशास्त्रानुसार श्री स्वामी समर्थांचा फोटो किंवा मूर्ती ही घराच्या नेहमी ईशान्य दिशेला ठेवावी. ईशान्य दिशा ही अत्यंत पवित्र मानली जाते. असं म्हणतात की या दिशेला देवांचा वास असतो. या दिशेला मूर्ती ठेवल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांतता कायम नांदते.
Evil idol of Swami Samarth is ideally placed facing the
आता बऱ्याच जणांना घरात ईशान्य दिशेला मूर्ती किंवा फोटो लावणं शक्य नसतं, तर तुमच्याकडे जशी सोय नसेल तर काळजी करू नका. अशा वेळी तुम्ही उत्तर किंवा पूर्व दिशेला सुद्धा स्वामींची स्थापना करू शकता. या दोन्ही दिशा शुभ मानल्या जातात. आता दिशा ठरली, पण मूर्ती नक्की कशी ठेवावी? स्वामींचा फोटो किंवा मूर्ती ही नेहमी देव्हाऱ्यात किंवा पूजेच्या निश्चित ठिकाणी ठेवावी. जागा स्वच्छ आणि शांत असावी. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, स्वामींची मूर्ती किंवा फोटो जमिनीवर अजिबात ठेवू नये. मग उंची किती असावी? तर मूर्ती नेहमी आपल्या छातीच्या किंवा डोळ्यांच्या रेषेत असावी. म्हणजे जेव्हा तुम्ही बसून किंवा उभे राहून पूजा कराल तेव्हा तुमची नजर थेट स्वामींच्या मूर्तीवर जाईल अशा उंचीवर स्थापना करावी. साधारणपणे मूर्ती किंवा फोटो ठेवलेले आसन हे जमिनीपासून किमान एक ते दोन फूट उंचीवर असावे. आता आपण हे पाहू की घरातील कोणत्या जागा टाळाव्यात जेथे स्वामींचा फोटो किंवा मूर्ती अजिबात ठेवू नये. पहिली आणि सर्वात महत्त्वाची जागा म्हणजे बेडरूम. बेडरूममध्ये देवांचे फोटो किंवा मूर्ती कधीही ठेवणे टाळावे. त्यामुळे वैवाहिक जीवनात अडचणी येऊ शकतात किंवा पूजेची पवित्रता जपली जात नाही असं मानलं जातं. दुसरं म्हणजे तुमच्या देवघराची भिंत ही शौचालयाच्या भिंतीला लागून नसावी. तिसरी गोष्ट, कचऱ्याजवळ किंवा अस्वच्छ ठिकाणी सुद्धा पूजा घर नसावी किंवा स्वामींची मूर्ती, फोटो अशा ठिकाणी ठेवू नये. आणि चौथी गोष्ट, बऱ्याच घरांमध्ये जिन्याखाली जागा असते, पण तिथे देवाची मूर्ती ठेवणं अपवित्र मानलं जातं. त्यामुळे या जागा कटाक्षाने टाळा. बाजारात आपल्याला स्वामींच्या अनेक प्रकारच्या मूर्त्या दिसतात, पण घरात कोणती मूर्ती ठेवणे अधिक शुभ मानलं जातं? तर स्वामी समर्थांची बसलेली मूर्ती किंवा तसा फोटो घरात ठेवणे अधिक शुभ मानलं जातं. स्वामींची ही अवस्था शांतता आणि ध्येय दर्शवते. आता संख्या, एका देवाऱ्यात किंवा घरात स्वामींच्या खूप जास्त मूर्ती किंवा फोटो ठेवू नये. शक्यतो एकच मोठी मूर्ती किंवा फोटो असावा. जर आपल्याकडे लहान लहान मूर्ती असतील तर त्यांची संख्या विषम असावी, जसे की एक, तीन किंवा पाच.
स्वामींची मूर्ती जेथे ठेवली आहे ती जागा नेहमी स्वच्छ आणि नीटनेटकी असावी. तेथे धूळ जमा होऊ देऊ नका. नियमितपणे फुलांनी आणि अगरबत्तीने पूजा करावी, ज्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. आणि हो, स्वामींच्या फोटोसमोर नेहमी दिवा लावावा. पूजेच्या वेळी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा जप आवर्जून करा. आपल्या श्रद्धेनुसार आपण स्वामींच्या पादुका देखील घरात ठेवू शकतो. तर मंडळी, या होत्या घरात स्वामी समर्थाच्या फोटो किंवा मूर्ती ठेवण्यासंबंधीच्या काही महत्त्वाच्या सूचना. या नियमाचे पालन केल्यास आपल्या घरात स्वामींचा आशीर्वाद कायम राहील आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल, यात शंका नाही. तुमच्या मनात स्वामींविषयी अजून काही प्रश्न असतील तर ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की विचारा. हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये आणि कुटुंबियांसोबत नक्की शेअर, जेणेकरून त्यांनाही महत्त्वाची माहिती मिळेल. तुम्हाला आणखी कोणत्या विषयाचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये सांगा. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.